दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीच सुखी होऊ शकत नाही. माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणीच करत नाही. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला की कोणी तुमच्या नादी लागणार नाही, कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक फायदा उठवतात. म्हणून स्वभाव थोडा तिखटच ठेवा, म्हणजे लोक बरोबर हिशोबात राहतील. जे नाही मिळालं ते चांगलं नव्हतंच, जे आहे ते चांगलं आहे, जे पुढे मिळणार आहे ते चांगलंच असेल. क्षणभर एकांतात वेळ घालवल्यानंतर कळतं आपल्याजवळ आपल्याशिवाय कुणीच नाही. कोणाच्या तरी भावना दुखावणं म्हणजे आपण स्वतः कर्ज घेतल्यासारखं आहे आणि ते आपल्याला व्याजासहित फेडावं लागतं. एखाद्या व्यक्तीची सवय लागणे हे प्रेम होण्यापेक्षा जास्त भयानक आहे. दुसऱ्यांना टोपी घातली की कर्माची ओ टी पी परमेश्वराकडे जाते. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावतात. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंतच कौतुक आणि किंमत असते. तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. पैशाने फक्त राहणीमान बदलतं, लायकी बदलत नाही. काही वेळा पुढाकार कोणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय, डोक्यातून सुद्धा काढून टाकावं. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. जे कोणी मित्रमैत्रीण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते, गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. सुसंवाद हा फक्त एक शब्द आहे, पण जर कोणाशी केला तर मनातील अनेक वाईट विचारांचा मळ काढून जातो. टीका करणारी व्यक्ती एखाद्या सज्जन माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतःला मात्र कधीच सज्जन बनवू शकत नाही. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यांमध्ये फरक असतो. यशस्वी माणूस होण्यापेक्षा उपयोगी पडणारा माणूस होण्याचा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. काय चूक होऊ शकते याची भीती बाळगणे थांबवा आणि जे होईल त्याबद्दल सकारात्मक राहण्यास सुरुवात करा.
जास्त विचार केल्याने तुमची ते कामं करण्याची क्षमता नष्ट होते. आपल्या आयुष्याची कोणाचीही व्याख्या स्वीकारू नका, ती स्वतः ठरवा. काय आहे ते स्वीकारा, काय होतं ते विसरा, काय होईल यावर विश्वास ठेवा. मित्रप्रेम हा असा खेळ आहे, जीव लावून खेळला तर दोघे पण जिंकतात, पण एकाने माघार घेतली तर दोघे पण हरतात. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करते. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा, पण मी आदर्श आहे हे सिद्ध करण्यामागे कधीच धावू नका आणि तुमचा वेळही वाया घालवू नका. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकरण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक करते. कधी कधी कोणाला दुखावण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं असतं. चेहरे ओळखता येत नाहीत, स्वभावही ओळखता येत नाही, कारण दिसते तसे नसते. प्रत्येकाच्या मनात काही वेगळेच असते, मात्र माणसाची कृती सगळं दाखवून जाते. आयुष्यात काही शिकायचे असेल तर कठीण परिस्थितीत ही शांत राहणं शिका. चेहरा कितीही सुंदर असेना, जर जीभ कडू असली तर लोक तोंड फिरवून घेतात. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला कोणतीही चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्याने त्याला कशाचीही पर्वा, भीती नसते. माणसाला ठेच लागते, पण त्यानंतर त्याचं चालणं कायमचंच सुधारतं. माणसाला त्याने केलेला संघर्ष अवश्य थकवतो, पण त्याला बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवतो. मन स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. आयुष्यात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचं सुख उपभोगायला मिळतं. आपल्या मुलाला वाईट सवयी लागल्या असतील तर त्याच्या लग्नापेक्षा उपचाराबद्दल विचार करा, कारण दुसऱ्यांच्या मुली अशा मूर्खांना सुधारण्याच्या मशीन नाही आहेत. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नाही. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं, उगवत्या सूर्यासारखं. आयुष्यात सर्व काही मिळते, पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपत जाते, शोध कार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येते की जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याच जवळ आहे.
ते म्हणजे समाधान. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही तेव्हा आणि जेव्हा ती हरवते तेव्हा. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळतच नाही. ज्या व्यक्तींजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तींमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. नाती फुलपाखरा समान असतात, हळूवार जपली तर साथ देतात व सैल सोडली तर उडून जातात. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला फक्त आणि फक्त जवळचाच माणूस लागतो. उगाच कडवटपणा येत नाही स्वभावात, कुठेतरी गोड स्वभावाचा तोटा सहन केलेला असतो. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद तर त्यांना मिळतो जे दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसेच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांवर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. मूर्खाला अक्कल देणं हे नास्तिकाला प्रसाद देण्यासारखंच असतं. ना तो प्रसाद फळाला येतो ना ती अक्कल. चिता मेलेल्या माणसांना जाळते तर चिंता जिवंत माणसांना जाळत असते. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यात थांबणाऱ्यांना यश मिळत नाही. ऊर्जा कायम ठेवा, कामाची भूक ठेवा, कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. आयुष्यात जबाबदारी आणि कर्तव्याच्या बेड्या हातात असल्या की माणूस थकला तरी चुकत नाही. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नव्हे, तर शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. आपण कसे बोलावे हे शिकवण्यासाठी कोणताही वर्ग क्लास नाही. आपण ज्या पद्धतीने बोलतो त्यावरून आपला वर्ग क्लास निश्चित ठरत असतो. म्हणून तुमचं बोलणं हे नेहमी चांगलं ठेवा, म्हणजे तुम्ही कायम वरच्या वर्गात राहाल. असेच सुंदर विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.